नमस्कार, मी मोहन मिसाळ, उपसरपंच, ग्रामपंचायत चिनके, मौजे चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी पुतळ्यावरून जो काही वाद चालू आहे त्या वादासंदर्भात ग्रामपंचायतनं जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याची सविस्तर माहिती मी आपणा सर्वांच्या समोर ठेवत आहे. तर मित्रांनो, मौजे चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतची ग्रामसभा दुपारी ठीक बारा वाजता झाली. त्या ग्रामसभेमध्ये विषय क्रमांक एकवीस व ठराव नंबर एकशे चार नुसार मौजे चिनके या ठिकाणची मालमत्ता क्रमांक सातशे सव्वीस मध्ये संभाजीराजे स्मारकासाठी ती जागा आरक्षित करण्याचा ठराव पास करण्यात आलेला आहे. त्यानुसार त्या ग्रामसभेनुसार ती जागा शंभूराजे स्मारकासाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी चिनके ग्रामपंचायतची मासिक सभा आयोजित करण्यात आली होती. त्या मासिक सभेमध्ये सुद्धा ठराव क्रमांक दोनशे छप्पन्न नुसार ते ती जागा शंभूराजेच्या स्मारकासाठी आरक्षित करण्यात आलेली होती. अशा पद्धतीने ही जागा आरक्षित झाल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये गावावरती विशेष प्रेम करणाऱ्या काही लोकांनी किंवा नोकरीनिमित्त बाहेर असते अशा सर्व लोकांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी त्या जागेची स्वच्छता केली. त्या ठिकाणी जे घाणीचे साम्राज्य पसरलं होतं ते साम्राज्य दूर करून लोकांना कन्व्हिन्स करून लोकांना समजावून देऊन त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करण्यात आली. आणि तदनंतर ती स्वच्छता झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काही गावातील समाजकंटकांनी त्या ठिकाणी बौद्ध बौद्धांच्या मूर्त्या त्या ठिकाणी आणून ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु मी या ठिकाणी तुम्हाला नमूद करू इच्छितो की दलित वस्ती समाज मंदिर व त्याच्या शेजारची जवळजवळ पाच हजार स्क्वेअर फूट जागा त्यासाठी दलित बांधवासाठी आरक्षित केलेली आहे. त्याच्यासोबत बौद्ध विहार हे अंदाजे दोन हजार स्क्वेअर फुटाचं बौद्ध विहार त्या ठिकाणी आहे. आणि अशी त्या ठिकाणी जागा उपलब्ध असताना सुद्धा डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी ठेवणं अपेक्षित असताना सुद्धा काही लोकांनी समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी या उद्देशानं छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी पुतळा आहे त्या पुतळ्याच्या शेजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणून ठेवणं आणि त्या ठिकाणी तेढ निर्माण करणे अत्यंत चुकीचं कृत्य अशा व्यक्तीने केलेलं आहे. अशा व्यक्तीवरती ग्रामपंचायतीनं गुन्हाही दाखल केलेला आहे, परंतु त्यांच्यावरती काय कारवाई झाली ते अद्यापर्यंत आम्हाला समजू शकले नाही. या अनुषंगानं या संदर्भामध्ये तहसील कार्यालय सांगोला या ठिकाणी बीडीओ साहेब असतील, प्रांत साहेब असतील आणि पी आय साहेब असतील यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये अनेक वेळा तोडगा काढण्यात आला. ते तोडगा जो काय निघाला तो तोडगा फॉलो करण्याचं काम आपल्या ग्रामपंचायत आपल्या सर्व लोकांनी केलेलं आहे. परंतु काही लोकांनी जो काही तोडगा काढण्यात आला त्याचं अनुकरण केलं गेलं नाही. त्या ठिकाणी रस्त्यावर लावले झाडं काढून घ्यायचं ठरलं होतं, त्यांनी झाडं काढून घेतली नाहीत. समाज मंदिरामध्ये जी आसपासची जी झाडं न काढता शंभूराजे स्मारकापाशी जो भिंत जो भरावा रस्त्याकडे आलेला होता तो काढून घ्यायचा ठरला होता, तो काढून घेण्यात आला. परंतु एका बाजूनं ज्या काही गोष्टी तोडगा निघाला त्याचं अनुकरण करण्यात आलं आणि एका बाजूने ते अनुकरण करण्यात आलेलं नाही. अशामुळं दोन्ही समाजामध्ये जाणून बुजून तेढ निर्माण केला. माझी प्रशासनाला ग्रामपंचायतचा उपसरपंच या नात्याने एक विनंती आहे की या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे. एकांगी कुठल्या प्रकारचा निर्णय न घेता दोन्ही समाजाला विश्वासात घेऊन संपूर्णपणे सखोल चौकशी होऊन योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि समाजामध्ये ते निर्माण झाले तो शांत करण्याचं काम हे प्रशासनाचं आहे, ते त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.